सभापती महोदय, सन्माननीय सदस्य महोदयांनी जो काही प्रश्न मांडलेला आहे, साधारणपणे विद्यार्थ्यांच्या पटसंख्येनुसार आपण त्या ठिकाणी शिक्षक देत असतो आणि म्हणून ऑक्टोबर 2011 मध्ये एक विशेष मोहीमद्वारे काही तक्रारी आलेल्या असल्यामुळे विद्यार्थ्यांची पटसंख्येची पडताळणीची एक मोहीम राबवण्यात आली आणि त्याच्यामध्ये अनेक तक्रारी त्या ठिकाणी खऱ्या असलेल्या आढळून आल्या आणि मग 2012 मध्ये भरतीची बंद निर्णय त्या ठिकाणी करण्यात आला, ही वस्तुस्थिती आहे. परंतु त्याच्यानंतर विज्ञान, इंग्रजी आणि गणित या विषयांच्यासाठी 2014 मध्ये विशेष भरती मोहीम त्या ठिकाणी राबवण्यात आली आणि 2016 मध्ये भरतीची बंदी त्या ठिकाणी उठवली गेली. 2017 पासून पवित्र पोर्टलच्या माध्यमातून ही शिक्षक भरतीचा निर्णय त्या ठिकाणी करण्यात आला आणि त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी 2019च्या पासून भरतीची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. सभापती महोदय, 2020 मध्ये कोविडच्या पातळीवर शालेय शिक्षणच नाही तर सर्व विभागांची भरती त्या ठिकाणी बंद करण्यात आलेली होती. परंतु मला या निमित्ताने आपल्याला सांगायचं आहे की 2023 मध्ये 80% भरतीचा शासन निर्णय त्या ठिकाणी झाला. पदभरतीच्या साठीची कमाल वयोमर्यादेचा जो काही प्रश्न आपण या ठिकाणी उपस्थित केलेला आहे तो केवळ प्राथमिक शाळांसाठी असून माध्यमिक शाळांसाठी ही वयोमर्यादा लागू नाही आणि म्हणून शिक्षक पदभरतीच्या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून आयुक्त शिक्षण यांच्या नियंत्रणाखाली ही प्रक्रिया संपन्न होत असते आणि पवित्र पोर्टल कार्यान्वित झाल्याच्या पासून साधारणपणे 18,800 पदांची भरती करण्यात आली, ज्याच्यामध्ये वयोमर्यादाचा विषय लागू करण्यात आलेला नाही आणि म्हणून शिक्षकेतर पदे भरण्याचा अधिकार त्या त्या संस्थेच्या व्यवस्थापनामध्ये देण्यात आलेला आहे. शिक्षकांची पदे ही विद्यार्थ्यांच्या पटसंख्येवर आधारित असल्यामुळे संच मान्यतेनुसार ती मंजूर होतात. सद्यस्थितीमध्ये 2024-25 संच मान्यतेची प्रक्रिया त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे आणि दुसऱ्या टप्प्याचीही जी काही भरती आपल्याला करायची आहे त्या संदर्भातले जाहिरात अपलोड करण्याची मुदत पण वाढवून देण्यात आलेली आहे आणि आतापर्यंत साधारणतः 10,940 रिक्त जागेची मागणी त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे.